नमस्कार मित्रांनो, काल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेचा रिझल्ट लागला आणि रिझल्ट लागल्यानंतर डोळ्यावर विश्वास न बसणारा रिझल्ट लागलेला आहे. म्हणजे अचानकपणे एवढा चेंज, सहा महिन्या अगोदर जी महाविकास आघाडी लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ बत्तीस जागा जिंकते, ती केवळ चाळीस किंवा पंचेचाळीस जागा जिंकते, ते पण राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. म्हणजे एवढा बदल झाला कशामुळे, म्हणजे समजण्यापलीकडे आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, सहा महिन्या अगोदर महाविकास आघाडी ही राज्यामध्ये सत्तेत येणार हे सगळ्यांचं भाकीत होतं. जे पण पोल घेतले गेले होते, जे पण सर्व्हे करण्यात आले होते, यामध्ये महाविकास आघाडीला एज पण दाखवला जात होता. परंतु असं अचानक काय झालं की mahayuti एवढ्या म्हणजे लँडस्लाईड एकदम म्हणजे अचानकपणे एवढ्या जागा डायरेक्टली दोनशे तीसच्या जवळ जाणं, म्हणजे विचार करा, महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत एवढी संख्याबळ कोणत्याही पक्षाकडे आलेलं नव्हतं. म्हणजे एकशे सदोतीस जागा, म्हणजे दोन हजार चौदाला ज्यावेळेस मोदीजींची लाट होती त्यावेळेस मा भाजप एकशे चोवीसवर गेली होती, दोन हजार एकोणीसला एकशे चारवर आली होती. परंतु कोणतीही लाट नसताना किंवा कुठलाही प्रकारचा एखादा मोठा मुद्दा नसताना बी जे पी एकशे सदोतीस जागावर जाते आणि mahayuti ही दोनशे वीसच्या पुढे जाते. म्हणजे ज्या अजित पवार गटाला लोकसभेमध्ये एक जागा मिळत असेल तो पक्ष एक्केचाळीस जागा जिंकतो आणि ज्या पक्षाला लोकसभेमध्ये दहापैकी आठ जागा मिळाल्या होत्या त्या शरदचंद्र पवारजी यांना फक्त दहा जागा मिळतात. म्हणजे हा बदल झाला कुठून? म्हणजे ठीक आहे, ज्यावेळेस लोकसभा झाल्यानंतर महायुतीने योजना आणल्या, योजनांचा भडीमार केला, लाडक्या बहिणींसाठी योजना आणल्या, परंतु एवढा बदल अचानकपणे होणं शक्य नाही. असं तर माझ्यासारख्या एक एक विचार करून करून केल्यानंतर मला असं वाटतं की एवढा बदल होणं शक्य नाही. म्हणजे यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ज्या बी जे पीने ही जागा लढवल्या त्यांना पण माहीत नव्हतं की आपल्या एकशे सदोतीस जागा येतील, जवळजवळ पंच्याऐंशी टक्के टक्क्यांनी त्यांच्या जागा येतील हे त्यांचा पण विश्वास नव्हता. म्हणजे यावरून एक गोष्ट समजते की आता ई व्ही एममध्ये हॅक करणं हे तर जे आपण प्रॅक्टिकली पाहिल्याशिवाय तर ते कळणार नाही, परंतु बऱ्याच जणांच्या कमेंट पण अशा यायला लागलेत की ई व्ही एम हॅकमुळे पण mahayuti ही सत्तेमध्ये आलेली. आता यामध्ये तथ्य काय ह्या येथपर्यंत खोलापर्यंत जाणं आता हे तर आपल्याला जमणार नाही, परंतु जर असं पण होत असेल तर मग लोकशाहीला आणि लोकशाही टिकवण्यासाठी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना खरंच समोर येणं गरजेचं आहे. कारण जर असं होत असेल तर ही लोकशाही टिकवण्यासाठी आपल्यासारखे सामान्य कार्यकर्ते लवकरात लवकर बाहेर पडणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, या निवडणुकीमध्ये पैशाचा एवढा मोठा भडीमार झाला ना, चक्क एक एक मतदानासाठी दोन दोन हजार रुपये वाटण्यात आले. म्हणजे किती म्हणजे डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर तुम्ही एवढा पैसा वाटत असेल, एक आमदार होण्यासाठी जर एवढा पैसा वाटत असेल तर त्याचा उपयोग काय? म्हणजे सरळ सरळ पैशाचा एवढा मोठा भडीमार झालेला आहे ना. म्हणजे विचार करा, ज्या निवडणुकीच्या तीन दिवस अगोदर पण असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि तीन दिवसामध्ये असं काय चेंज झालं की लगेच महायुतीची एवढी मोठ्या जागा आल्या आणि अचानकपणे त्यांच्या एवढ्या जागा आल्यानंतर डायरेक्टली, बरं थोड्या तिडक्या नाही, म्हणजे जे एक्झिट पोल पण काय सांगत होते, एक ठीक आहे जरी महायुती सत्तेमध्ये येत असेल तरी एक एकशे साठ एकशे सत्तरच्या दरम्यान जागा जातील असं सांगत होते, परंतु दोनशे तीस जागा ही कोणत्याही एक्झिट पोलने दिलेल्या नव्हत्या. इव्हन बी जे पीला आणि महायुतीला पण वाटत नसेल की आपल्या एवढ्या जागा येतील. परंतु सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे लोक म्हणतात E V M hack, हे पण इथं जर होत अप्लाय होत असेल तर नक्कीच यावर विचार करण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर निवडणुकीमध्ये पैसा वाटून जर निवडून यायचं असेल तर लोकशाही आपल्याला याला लोकशाही म्हणायचं नाही. कारण जर एखादा उमेदवार हा काम करून निवडून येत नसेल आणि पैसे देऊन निवडून येत असेल, कारण खूप साऱ्या ठिकाणी पैशाचा भडीमार झाल्यामुळे, फक्त आणि फक्त पैशाचा भडीमार झाल्यामुळे मतं फिरलेली आहेत. हे माझ्या स्वतः डोळ्याने मी अंडरग्राऊंड अंडरग्राऊंडमध्ये राहून मी पाहिलेले आहे की पैशामुळे निवडणूक खूप वेळा इथं फिरलेली आहे. खूप साऱ्या ठिकाणी पैसे देऊन मतं फिरवण्यात आलेली आहेत, सरळ सरळ पैसे देऊन मतं फिरवण्यात आलेली आहेत. त्यामुळे महायुतीचा हा जरी विजय असला तरी या विजयामुळे लोकशाही खरंच धोक्यात आलेली आहे, हे एक माझं मत आहे. बाकी आता ते सत्तेत आलेले आहेत त्याबद्दल काही विषय नाही, परंतु जर अशीच लोकशाही जर धोक्यात येत राहिली तर हे महाराष्ट्रासाठीच नाही तर भारतासाठी पण खरंच एक दुर्दैवी आहे. यावरती लोकांनी विचार करावा, कारण कल्याणकारी योजना आणणं हे खूप चांगलं, परंतु असं फ्री बाईज देणं हे पण चुकीचं आहे. उद्या पैसे देण्यासाठी पैसे आणणार कुठून हे पण मोठा प्रश्न आहे. शेवटी आता ते सरकारमध्ये आलेले आहेत, यावर तेच उपाययोजना करतील आणि किती दिवस ही योजना चालेल हे त्यांनाच माहिती. परंतु मला तरी वाटतं पर्सनली की या निवडणुकीमध्ये दोन गोष्टींचा खूप मोठा वाटा आहे जो महायुतीने म्हणजे महायुतीच्या जिंकण्यामध्ये आहे. पहिली गोष्ट म्हणजे ई व्ही एम आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. बाकी तुम्हाला काय वाटतं की महायुतीचा विजय हा कोणत्या गोष्टीमुळे झालेला आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच खुलासासाठी आणि असल्याच राजकीय गोष्टींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.